मिरजेत कृष्णा घाटावर आलेल्या अनोळखी व्यक्तीचा मृत्यू, बसलेल्या ठिकाणी अखेरचा श्वास, मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट. महात्मा गांधी पोलीस चौक ठाण्यात मृत्यूची नोंद. मिरजेत आज सकाळी कृष्णा घाटावर एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह बसलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. ही व्यक्ती या ठिकाणी कशासाठी आली होती ही माहिती अद्याप अस्पष्ट आहे. या व्यक्तीचा बसल्या ठिकाणीच मृत्यू झाला आहे. काही नागरिकांनी या व्यक्तीची हालचाल होत नसल्याचे पाहिले असता ही व्यक्ती मृत झाली आहे असं कळालं. त्या ठिकाणी महात्मा गांधी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. पण अजूनही या मृत व्यक्तीची ओळख पटली नसल्याने पोलीस नातेवाईकांचा शोध घेत आहेत. मृत व्यक्तीचे वय अंदाजे 65 असून अंगावर जांभळ्या कलरचे बनियान आणि ट्रॅकसूट असून काळ्या रंगाची पॅन्ट, गुलाबी शर्ट असे या व्यक्तीचे वर्णन आहे. अधिक तपास महात्मा गांधी चौक पोलीस करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.